पण ही निवडणूक एकमेव अशी आहे की सगळ्यात कमी जागा मिळवल्या आघाडीमध्ये आणि सर्वात जास्त जागा निवडून आणल्या. रिश्ते में रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है मेरा शरद पवार. एकोणीस साली मी सांगितलं, अ गेला तर ब आहे, ब गेला तर क आहे, क गेला तर ड आहे, कारण शरद पवार नावाचं विद्यापीठ आमच्याकडे आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन आहे. दहा जूनला मुंबईला शिवाजी पार्कमध्ये शिवतीर्थावर पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापना करून पहिल्यांदा मेळावा घेतला. या घटनेला आज पंचवीस वर्ष पूर्ण होऊन सव्वीसावं वर्ष सुरू होतंय. फार मोठा पल्ला या पक्षाने गाठला. निवडणूक लढवली त्यावेळी पवार साहेब झंझावात प्रमाणे महाराष्ट्रभर फिरले. महाराष्ट्रात पहिल्यांदा आपण सत्तेत आलो आणि तेव्हापासून सलग साडेसतरा अठरा वर्ष पवार साहेबांच्या मेहनतीने, पवार साहेब या ब्रँडने आम्ही सगळ्यांनी सत्तेत जाऊन सत्तेचा उपभोग घेतला, लोकांची सेवा देखील केली, पण अनेकांना महाराष्ट्रात संधी देण्याचं काम पवार साहेबांनी केलं. आणि म्हणून आपल्या सर्वांना हा पंधरावा वर्धापन दिन फार, पंचवीसावा वर्धापन दिन फार महत्वाचा आहे. आपण अनेक संकट पाहिली. आपल्या संकटाला तोंड देताना आपले नेते पवार साहेब पुढे राहून या सगळ्या संकटाला तोंड देत होते. सत्ताही आली, सत्ता आली गेली, अनेक लोकांनी पवार साहेबांना साथ दिली. महाराष्ट्रामध्ये पवार साहेब मी ज्यावेळी फिरतो त्यावेळी डोळ्यात पाणी आणून तुम्हा सर्वां पवार साहेबांच्यावर प्रेम करणारी असंख्य कार्यकर्ते, लाखो कार्यकर्ते महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात आहेत. मला माहिती आहे या गर्दीमध्ये असंख्य जणांनी पवार साहेब तुमची चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीची सभा देखील पाहिली असेल. या नगर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही सभा रात्री घेत होता एस काँग्रेस असताना देखील. तेव्हापासूनचे भक्त महाराष्ट्रभर पवार साहेब पसरलेले आहेत आणि त्याचा साक्षीदार मी आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात पवार साहेबांना मानणारा फार मोठा समूह कार्यकर्त्यांचा आहे. आम्ही कदाचित तिथं आमदारकी लढवली नसेल, खासदारकी त्या भागातल्या लढवल्या नसतील, पण तिथली माणसं पवार साहेबांच्या मागे आहेत आणि पवार साहेब सांगतील तीच दिशा आणि विचार आहे. हे पंचवीस वर्ष, त्यापूर्वी देखील पंधरा वीस वर्ष पवार साहेबांच्यावर श्रद्धा करणारा ठेवणारा माणूस आज पवार साहेबांच्या पक्षाच्या मध्ये आज काम करतोय. त्या सगळ्यांना आज वंदन करण्याचा आज खऱ्या अर्थानं आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला आम्ही सगळ्यांनी वेगवेगळे अनुभव घेतले, प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळे निकाल आले, पण ही निवडणूक एकमेव अशी आहे की सगळ्यात कमी जागा मिळवल्या आघाडीमध्ये आणि सर्वात जास्त जागा निवडून आणल्या. पवार साहेबांचा करिश्मा एवढा मोठा आहे आणि समजूतदारपणा देखील एवढा मोठा आहे की आम्ही तीन चार जागा महाविकास आघाडीचा आघाडीचं बस्तान व्यवस्थित व्हावं, अंडरस्टँडिंग व्यवस्थित व्हावं म्हणून पवार साहेबांनी सूचना दिली. काही पावलं आम्ही मागं घेतल्या, काही जागा आपण सोडल्या, पण दहाच घेतल्या आणि दहा पैकी आठ, नववी सातारची जागा पण निवडून आल्यासारखी आहे. त्यामुळे नऊ ठिकाणी पवार साहेबांचा प्रभाव आज निर्माण करण्यात आला. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी या निमित्ताने एवढंच सांगेन की महाराष्ट्रभर पवार साहेबांची लाट आपण सगळ्यांनी पाहिली. काही लोकांचा प्रयत्न होता पवार साहेबांना बारामतीतच अडकवून ठेवायचं, पवार साहेबांना बारामतीत अडकवून ठेवलं की सगळा महाराष्ट्र मोकळा होईल अशी भावना काही लोकांच्या मनात होती. पण महाराष्ट्र निवडणुकीत पालथा घालणार नाहीत ते पवार साहेब कसले, पवार साहेबांनी सगळा महाराष्ट्र पालथा घातला. मी एकोणीसशे नव्वद सालची निवडणूक लढवली पहिली. पवार साहेबांचा झंझावत आपल्यापैकी अनेकांनी बघितला असेल, पण तरुण पिढीला माहित नाही. दिवसाला पंधरा पंधरा वीस वीस सभा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन पवार साहेब घ्यायचे. इस्लामपूरला पवार साहेबांची सभा झाली की आपली निवडणूक संपली, आपण विजयी झालो या भावनेत महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघातले आमदार होते. आणि म्हणून महाराष्ट्र पिंजून काढण्याचं काम अनेक वेळा पवार साहेबांनी केलं. खरं म्हणजे मला अनेकांना बारामतीत पवार साहेब अडकतील असं वाटत होतं. निवडणुकीचे बरेच डाव पवार साहेबांनी बघितलेले आहेत. दिल्लीश्वरांची इच्छा होती की पवार साहेब बारामतीत अडकले पाहिजेत. सुप्रियाताईंना पराभूत करण्यासाठी जंग जंग पछाडण्याचं काम झालं, हे तुम्हाला मी वेगळं सांगून तुमचा वेळ घेत नाही. अमिताभ बच्चनच्या शहनशाह पिक्चर मधला एक डायलॉग आज मला आठवतोय, रिश्ते में रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है मेरा शरद पवार. मी अमोल कोल्हे नाही, मी वन्स मोर करू शकत नाही, ते त्यांनाच जमतं. <laughs> पण मला हे सांगायचंय की मी सांगितलं होतं तुम्हाला, पार्टी सोडून जायची लोक. एकोणीस साली मी सांगितलं, अ गेला तर ब आहे, ब गेला तर क आहे, क गेला तर ड आहे, कारण शरद पवार नावाचं विद्यापीठ आमच्याकडे आहे. आज त्या वाक्याची खरेपणा आज पवार साहेबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या ताकदीत आज लोकांना आणि महाराष्ट्राला दिसून येतोय. खरं म्हणजे मी प्रत्येकाला सांगायचो, पवार साहेबांना अनेक आमदार सोडून गेले, अनेक आमदारांनी सोडून गेल्यानंतर देखील पवार साहेबांनी महाराष्ट्रात लोकांच्या ताकदीवर पक्ष पुन्हा पुढे आणण्याचं काम केलं. दोन हजार चोवीस मध्ये चाळीस आमदार गेले, आमचं पक्ष गेला, चिन्ह देखील चोरून नेण्यात आलं. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर पवार साहेबांनी आठ खासदार निवडून आणले. आठ, तुम्ही हाय कुठं? आणि म्हणून मी सांगायचो, परवाच भाषणात एका ठिकाणी सांगितलं, पोरं शाळा सोडून गेली तरी शाळा कधी बंद होत नाही. पुन्हा नवे विद्यार्थी शाळेत घडत असतात. शाळेचा हेडमास्तर हेच काम करत असतो. आणि मी सांगितलेलं, माझ्या शाळेचा हेडमास्तर खमके आहे. तो खमकेपणा आज शरद पवार साहेबांनी तुमच्याकडं सगळ्यांना दाखवला. आणि म्हणून अनेक जण मला विचारतात, पुढं काय? महाराष्ट्रातल्या नव्या चेहऱ्यांना पुढं करण्याचं काम पवार साहेब आता करतील. पुन्हा एक नवी पिढी महाराष्ट्राच्या समोर उभा करण्याचं काम पवार साहेबांचं करण्याची दृष्टी आहे. आम्ही नव्वद साली उभा राहिलो, नव्याण्णव साली पहिल्यांदा राज्याचा अर्थमंत्री मला करण्याचं काम पवार साहेबांनी केलं. मी साहेबांना रात्री म्हटलं, साहेब म्हातारे माणसाचं काम, यशवंतराव मोहिते साहेब आमच्याकडे होते, ते अर्थमंत्री, मी नको. नाही नाही म्हटले, तूच. आर आर पाटील आबा आपले असतील, अनिल देशमुख असतील, अनेक तरुणांना संधी त्यावेळी पवार साहेबांनी दिली. आज पुन्हा एकदा त्याच मूडमध्ये पवार साहेब आहेत. नव्या चेहऱ्याला, तरुणांना महाराष्ट्रात संधी द्यायची आहे. तुम्ही काही चिंता करू नका. या महाराष्ट्रात खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या ताकदीवर आणि आशीर्वादावर आठ खासदार निवडून आले आहेत. मी काही मोदींसारखी किंवा भाजपसारखी चुकी करणार नाही चारशे पार म्हणायची. मला प्रत्येक सीट निवडून आणायचं अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. समोरच्याला अंदाज न लागून देता निकाल आणायचं काम आपण सगळ्यांनी करायचं. त्यामुळे थोडीशी माझी तुम्हाला विनंती आहे, मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक चार महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. शरद पवार दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय, पण जाहीर बोलू नका. पक्ष हा महाराष्ट्रातल्या लाखो लोकांची संपत्ती आहे, कुणा एकाची संपत्ती नाहीये. मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त चार महिने, नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन, पण ही चार महिने आपण एका दिलानं राहू. पक्षात काय करायचंय ते कानात येऊन सांगा, काय प्रॉब्लेम नाही, पण जाहीर बोलायचं बंद करा, खाजगीत बोलायचं बंद करा. ही टीम आहे, टीम वर्क ज्यावेळी होतं त्यावेळीच विजय होतो. हे अमोल कोल्हेंपासून, लंकेंपासून, बाप्पांपासून, भगरेंपासून, आमच्या धैर्यशीलांच्या धैर्यशील मोहिते पाटलांपासून सगळ्यांना माहिती आहे टीम वर्कला महत्व आहे. हा विजय काही माझ्या एकट्याचा नाही आहे, चिंता करू नका. हा विजय सगळ्या टीम वर्कचा आहे. मला माहिती आहे भगरे गुरूंच्या इथं शेट्टे साहेब तिथं बसलेले आहेत. शेट्टे साहेब अहोरात्र चोवीस तास भगरे गुरुजींना घेऊन दोन महिने फिरले. त्या माणसाचे कष्ट आहेत. शेट्टे साहेबांसारखे पवार साहेबांच्या निष्ठा ठेवणाऱ्या प्रत्येकाचा जीव या पक्षात अडकलेला आहे आणि म्हणून पुढची विधानसभा यशस्वीच व्हायची आहे, त्याला तडजोड नाही. आणि म्हणून यशासाठी प्रयत्नाची शिकस्त मित्रांनो आपण सगळ्यांनी करूया. ह्या माझा शेअर नाही, पण मी माझ्या मित्राने एका दिलेला आहे, बसलेला आहे इथं. न रुकी वक्त की गर्दिश, अनेक लोक सोडून गेले त्याच्यावर आहे. न रुकी वक्त की गर्दिश ना जमाना बदला, ना रुकी वक्त की गर्दिश ना जमाना बदला, जरा पत्ते क्या तुटे परिंदों ने तो ठिकाना बदला, जरा पत्ते क्या तुटे पेड़ के तो परिंदों ने ठिकाना बदला. पवार साहेबांची ताकद पवार साहेबांना आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे. जयंत पाटील म्हटले अहिल्यानगरला, अहमदनगरला तुम्ही वर्धापन दिन साजरा केला, यालाही एक पार्श्वभूमी आहे. या भागानं प्रचंड यश पवार साहेबांना दिलं. नाशिक जिल्हा तर पवार साहेबांच्यासाठी वेडा होऊन कष्ट करून प्रयत्नाची शिकस्त करतो. हा कांदा आणलेला, कांद्याचा फोटो आणलेला सानप हा तरुण मोदी साहेबांच्या सभेत जाऊन त्यांना कांद्याचं बोला म्हणून सांगणार, ही छाती हिंमत नाशिककरांची, मी त्या नाशिककरांच्या हिमतीला सलाम करतो. एवढा हिंमतबाज शेतकरी मी महाराष्ट्रात बघितलेला नाही. आणि म्हणून आम्ही या अहिल्यादेवी अहिल्यानगरला आलो, अहमदनगरला आलो. आजचा वर्धापन दिन आहे. सूचना होती की मुंबईतला एखादा हॉल घ्या आणि करा. अमोल कोल्हे साहेब मी म्हटलं नाही, चार तारखेचा निकाल बघू, चार तारखेचा निकाल सोयीचा असेल तर आपण अहमदनगरलाच जायचं. आज तुम्ही सगळ्यांनी निलेश लंके सारख्या एका खऱ्या कार्यकर्त्याला निवडून दिलं. नगर जिल्ह्याचे आभार मानावे तेवढे थोडे आहे. संपत्ती, साधनं सगळ्या विरोधात एक सामान्य सामान्य कार्यकर्त्याला तुम्ही निवडून दिला. ह्या नगरच्या दुसऱ्या जागेला देखील तुम्ही सगळ्यांनी यश मिळवलं. त्यामुळे नगरकरांचेही आभार महाविकास आघाडीला विजय करून दिल्याबद्दल मानायलाच पाहिजेत. आणि म्हणून आज आम्ही इथं आलोय. पण आणखीन त्याला दुसरी एक झालर आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म चौंडीला झाला. फार तरुण वयात त्यांना पतींना गमवावं लागलं. राज्य कारभाराची धुरा त्यांच्यावर आली आणि मग एक स्त्री राज्य करते आहे म्हणून त्या स्त्रीच्या राज्यावर लोकांनी आक्रमण करायला सुरुवात केली. पण पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी ते सगळ्या लढाया यशस्वी केल्या, ते सगळे हलते परत पाठवले, परत केले. त्या कधी खचल्या नाहीत. कारभार अतिशय उत्तम केला. राज्यावरची सगळी आक्रमणं परतवून लावल्यानंतर पुण्याच्या पेशवा रघुनाथराव यांना होळकरांच्या दौलतीचा आणि राज्याचा लोभ सुटला. पेशवाईत होळकरांचं राज्य विलीन करायच्यासाठी पेशवा रघुनाथराव पन्नास हजाराची फौज घेऊन इंदोरवर चढाई करायला गेले. तेजस्विनी अहिल्यादेवी होळकरांनी न घाबरता एक खलिता पाठवून दिला रघुनाथराव होळकरांना. त्याचे शब्द वाचण्यासारखे आहेत, तुम्ही शांतपणाने ऐका. इथं का आलो ते तुम्हाला त्यातनं कळेल. त्यांनी लिहिलं, आपण माझे राज्य हिरावून घेण्यास घेण्याचे कपट रचून आलात. आमच्याकडील फितुरास गाठले, मला दुबळी समजलात की खुळी. दुःखात बुडालेल्यास अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू आहे. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईन, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे.
मी अबला आहे असे समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना देखील भारी पडेन. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचं स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचं नाव लावणार नाही, अशा अहिल्यादेवी होळकर होत्या. हा महाराष्ट्राचा इतिहास याच मातीतून तयार झालेला आहे. या मातीनं स्वाभिमान शिकवला, या मातीनं लढण्याचं शिकवलं. कार्यकर्त्यांना प्रेरणा दिवसासाठी, वर्धापन दिवसासाठी इथं बोलवलं, त्याचं जयंत पाटील हे आणखीन एक कारण आहे. या मातीला स्पर्श करून तुम्ही जावा, तुम्ही देखील अलिबागमध्ये आणि रायगडात लढायला शिकाल. ही मातीच एवढी लढवयाची लढवायची आहे. खरं म्हणजे या देशातल्या जनतेने यंदाची लोकशाही वाचवली. मी उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख यांचेही आभार मानेन. महाविकास आघाडीचे महत्वाचे घटक महाराष्ट्रभर ते फिरले, अनेक चांगल्या सभा केल्या. ठीक आहे, यश दोन चार जागा मागं पुढं ठीक आहे, पण त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि महाराष्ट्रभर फिरले, त्यांचंही मी आभार मानतो. त्यांच्याबरोबर शरद पवार साहेब पायाला भिंगरी लावून फिरले, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. प्रचंड मेहनत पवार साहेबांनी घेतली, ज्याचा उल्लेख मगाशी करण्यात आला. काँग्रेस पक्षाने देखील चांगलं काम केलं. बाळासाहेब थोरात जरा हॉस्पिटलमध्ये आहेत, पण बाळासाहेब थोरात, नाना पटोले ह्या सगळ्यांचंच आम्ही सगळे आभार मानतो, कारण ह्या सगळ्यांच्या महाविकास आघाडीच्या एका सुरात कॉर्डिनेशन केल्यामुळं चांगलं यश आपल्या सगळ्यांना मिळालं.